नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण vanrakshak bharti 2023 याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, वन विभागामार्फत काही ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि काही ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्लस तुमची धाव चाचणी या ठिकाणी घेतल्या जात आहे. तर नागपूरसारख्या ठिकाणी अगोदर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणार आहे, नंतरच तुमची धाव चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर मित्रांनो, तर नागपूरमध्ये सध्या कागदपत्र पडताळणी सुरू आहे आणि तुमची मैदानी चाचणी केव्हा होणार आहे तर याचं वेळापत्रक हे नंतर जाहीर केल्या जाणार आहे. तर आता एका वनवृत्तामार्फत आपली मैदानी चाचणीचे गुण आणि परीक्षेचे गुण तुम्हाला किती मिळालेले आहे याची संपूर्ण यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे, म्हणजे तुमची गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत की कोणत्या वनवृत्तामार्फत ही यादी जाहीर केलेली आहे आणि याचा मेरिट लिस्ट हा कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, हे जे वनवृत्त आहे हे चंद्रपूर, तर चंद्रपूर वनवृत्तामार्फत आपली मेरिट लिस्ट या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर बघा, 2 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट दरम्यान तुमची या ठिकाणी एक्झाम घेतलेली होती 120 गुणाची आणि नंतर तुमची या ठिकाणी फिजिकल टेस्ट घेतलेली आहे. म्हणजे जे विद्यार्थ्यांना 50% गुण प्राप्त झालेले त्यांची मैदानी चाचणी या ठिकाणी घेतलेली आहे. तर आता या दोन्ही मिळून तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे आणि तुमची नियुक्ती या ठिकाणी होणार की नाही होणार या लिस्टद्वारे तुम्हाला माहिती होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, वनरक्षक गट क भरती प्रक्रिया 2023, ठीक आहे, ऑनलाईन परीक्षा व धाव चाचणीमधील एकत्रित गुणानुसार सर्वसाधारण गुणवत्ता यादी. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, तुमचा ID क्रमांक दिलेला आहे, तुमचं नाव दिलेलं आहे, तुमची जन्मतारीख, जेंडर, कॅटेगरी आणि तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले होते या ठिकाणी दिलेलं आहे आणि तुम्हाला रनिंगमध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. तर बघा, तुम्हाला या ठिकाणी मिनिट आणि सेकंद म्हणजे तुम्ही रनिंग किती वेळात पूर्ण केली हे तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता 182 मार्क्स या विद्यार्थ्याला मिळालेले आहे, म्हणजे या विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी 100% झालेली आहे. ठीक आहे. तर बरेच विद्यार्थ्याला एक्झाममध्ये मार्क्स कमी मिळते, पण त्यांनी रनिंग मित्रांनो 80, 70, 70 अशी मारल्यामुळे त्यांना मेरिट लिस्ट जो आहे, मेरिट जो आहे तो हाय गेला. तर रनिंग प्लस एक्झाम मिळून त्यांना चांगल्या प्रकारे मार्क मिळाले आणि डायरेक्ट ते मेरिट लिस्टमध्ये आलेले आहे. तर संपूर्ण मेरिट लिस्ट या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे, तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करू शकता. काही विद्यार्थ्यांना 30 पण मार्क मिळाले आहे रनिंगमध्ये, एक्झाममध्ये कमी मार्क्स मिळालेले आहे. ठीक आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे मित्रांनो. आपलं नाव, आपली मेरिट लिस्ट या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर या मेरिट लिस्टनुसार तुमची नियुक्ती या ठिकाणी होणार की नाही होणार हे तुम्हाला माहिती होऊन जाईल. जर तुम्ही वनरक्षक या पदासाठी मैदानी चाचणी किंवा कागदपत्र पडताळणी झालेली असेल तर हे खाली साईट दिलेली आहे, या साईटवरून तुम्ही प्रत्येक अपडेट पाहू शकता. नागपूर वनरक्षकची मैदानी चाचणी तारीख जाहीर झाल्यानंतर त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. आणि मित्रांनो, वनरक्षक भरतीबाबतची अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आणि ही संपूर्ण जर व्हिडिओ तुम्हाला पाहायची असेल तर आपला सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ठीक आहे, धन्यवाद.